जय जवान, जय किसान, जय खानदेश. सगळं आपलं गोड परिवारले आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau राम राम मंडळी. तरी आपला सगळं गोड परिवारले आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आई सांगस, आपला ज्या बी व्हिडिओ येत जातील त्या आपला भाग प्रमाणे इथीन आणि खाली आपण लिंक देल राही किंवा आपला जो व्हिडिओ राही तो व्हिडिओवर बी आपण थोडं माहिती देवाना प्रयत्न करतो. तरी आपला भाग 1, 2, 3, 4, 5 प्रमाणे जेवढे बी होणं तरी आपला व्हिडिओ पूर्ण दखत जावा. सगळं आपला गोड परिवारले आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आईच सांगस. तरी सगळा गोड परिवार दखू शकतस, आपलं जे सांगवी शिवारना वावर से तडे आपलं काम रोटा मारानं चाल राहणार दुसऱ्यांदा. तरी आपण सकाळी आपलं जे जातोडानं वावर आहे ते बी आपण फवाराने लाईन लाई होऊन तडे आपला भाऊले सांगते, जितू भाऊले तटलं नियोजन कर भाऊ, लाईन लाई लगेच मी आडे होऊन आपलं आडे काम चालूच होतं. तरी सगळं आपलं गोड परिवार जे बी आपला यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर नवीन होई तरी सगळं आपलं गोड परिवारले मी परत परत सांगस, कारण का कुठेतरी आपला मागला व्हिडिओ दखाल भेटावत नाही किंवा पुढे बी काही वेळेस दखाल भेटावत नाही. त्यामुळे आपला यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला, तसंच बेल आयकॉनला क्लिक करायला ती घंटीले आणि आपला इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा आणि आपला सगळा इंस्टाग्राम फेसबुक यूट्यूबवरना व्हिडिओ जास्तीत जास्त आपलं गोड परिवारला शेअर करण्याचा प्रयत्न करत जावा. आपला Khandesh Na शेतकरी आपला परिवारले आईच सांगस. तरी आपलं जे रोटा मारानं काम चालू होतं आणि जे अभि परिवारने मागला आपला व्हिडिओ देखील होतील त्यासले बडी स्टोरी डिटेल माहिती पड जाई. त्यामुळे सांगायचं मी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बघू शकतो भाऊ आपला आडे रोटा माराना काम चालला ना, अहो सुरुवात बी व्हिडिओ बनायला आपण फांद्या कटिंग ना तो बी व्हिडिओ टाकेला आपण युट्यूबवर, तो तर काही विषयच नाही. ते काय पोझिशन होती आणि आडे घाण कितली पडेल होती आणि आपण पहिल्या हप्ता रोटा मारलं होतं तर आई पोझिशनमा खूप काही मोठ्या आपल्या मोठ्या मोठ्या फांद्या होत्या. तरी आपण पूर्ण खतना रूपांतर बनवण्याचा प्रयत्न करेले आणि मी तुमले व्हिडिओ मार्फत सांगितलंच होतं ते आपण खतना रूपांतर बनवसूच भाऊ असं. तरी आपला कॅमेराला भाऊ हिरालाल भाऊ ते आपल्याला दाखवतीलच आपलं जे काम होईल रोटा मारानंतर. दाखवू शकतो एवढी घाण होती आडे एकदम असं आपलं काही नाही आडे, फक्त पाला पाचोडा आहे. एवढी मोठी घाण, एवढ्या मोठ्या फांद्या होत्या आपल्या कट करेल करेल जाडल्या मोठ्या मोठ्या फांद्या होत्या. तरी आज आपलं पुरं माती होई झाले आणि अशा प्रकारे आपल्या फांद्या कट व्हायला होत्या. दाखवू शकतो तुम्ही. हिरालाल भाऊ थोडं इकडे या जवळ. अशा प्रकारे आपण मोठ्या फांद्या बी कट करेल आहेत. दाखवा तुम्ही, एवढ्या फांद्या आपल्या खाली पडेल होत्या. ही बाग्या अशा फांद्या आपण कट करीस त्या फांद्या आपण खाली करे टाकेल होत्यात आणि त्या आपण खतनं रूपांतर बनायले आणि आपले पुढे जी जी प्रोसिजर करणे ते.